नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी आशा करते की आपण सर्वजण निरोगी आणि आनंदी असाल. आजचा हा व्हिडिओ खूपच खास आहे, विशेषतः त्या सर्व पालकांसाठी जे आपल्या मुला किंवा मुलीचे लग्न न झाल्यामुळे चिंतेत आहेत. तर ऐका, आजच्या काळात मुलं अभ्यास, नोकरी आणि करिअरमध्ये इतके व्यस्त होतात की लग्नाचं योग्य वय निघून जातं. कधी मुलं स्वतःच्या लग्नाला नकार देतात तर कधी योग्य स्थळ मिळत नाही. तर अशा वेळी पालकांच्या मनात ताण, चिंता किंवा त्यांना सतत चिंता त्यांच्या मनात निर्माण होते. म्हणूनच आज मी तुम्हाला आपल्या संतांच्या लवकर लग्न विवाहासाठी 4 अत्यंत प्रभावी, अनुभवी आणि श्रद्धेने केलेले उपाय सांगणार आहे. तर मी प्रियांका आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत, अगदी मनापूर्वक स्वागत करते. तर पहा, पण पुढे जाण्याआधी ऐका, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती समजून घ्या. जर तुम्ही हे उपाय आहेत ना, तर तुम्ही जर हे उपाय पाहूया होतो की नाही या मनोवृत्तीने केले तर अपेक्षित परिणाम तुम्हाला मिळणार नाही. पण माझ्या मुलाचं लग्न नक्की होणार या पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हे उपाय केले तर हे उपाय नक्कीच प्रभाव दाखवतात. चला तर मग वेळ न घालवता आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन उपायाला सुरुवात करूया. तर उपाय क्रमांक 1, पालकांनी करायचा हा उपाय आहे. हा उपाय मुलगा असो वा मुलगी दोघांसाठी पालक करू शकतात. तर मंगळवार किंवा शनिवार या दिवशी एक नवीन न वापरलेली लाल वीट घेऊन यायची आहे. त्या विटेला थोड्या दूध आणि गंगाजलाने धुवून स्वच्छ करून घ्यायचं आहे. लाल वीट घेऊन या. तर यानंतर काळ्या किंवा निळ्या पेनाने तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं नाव त्या विटेवर लिहायचं आहे. मार्कर पेन वापरायचा आहे. जर तुमची संतान, जर तुमचं मुलगा किंवा मुलगी तुमच्या सोबत राहत असेल तर त्या विटेला 7 वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेने मुलाच्या डोक्यावरून फिरवायचं आहे. ओके. जर संतान दूर राहत असेल तर त्याचा फोटो घेऊन त्या फोटोवरून विटेला 7 वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला फिरवायचं आहे. यानंतर ती वीट आपल्या घरापासून विरुद्ध दिशेला एखाद्या निर्जन ठिकाणी फेकून द्यायची आहे आणि मागे न पाहता थेट आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यावर हात पाय स्वच्छ धुवा. इथे पहिला उपाय मी पूर्ण करते. इथे पहिला उपाय संपलेला आहे. आता मी दुसरा उपाय सांगते. संतानाने स्वतः करायचा हा उपाय, मुलगा किंवा मुलगी स्वतःने हा उपाय करायचा आहे. दररोज आंघोळीच्या पाण्यात 2 चिमूटभर हळद घालून, 2 चिमूट हळद घालून स्नान करायचं आहे. हा उपाय मुलगा मुलगी दोन्ही करू शकतात. हा उपाय जर पूर्ण श्रद्धेने आणि सातत्याने केला तर पहिल्या उपायासोबत मिळून विवाह योग लवकर तयार होणार आहेत. तर हा उपाय तुम्ही पहिला उपाय केला आणि हा जरी उपाय तुम्ही सतत करत राहिलात तरी विवाह योग लवकर येईल. आता उपाय क्रमांक 3 सांगते. तुम्हाला हळद धारण करायचं आहे. जर मुलगा मुलगी हळद घालून आंघोळ करायची नसेल तर हा पर्यायी उपाय आहे. एक अखंड हळदीची गाठ घ्यायची आहे, ती पिवळ्या कपड्यात बांधायची आहे आणि गळ्यात धारण करा. धागा, साखळी किंवा दोरा वापरून तुम्ही गळ्यात घालू शकता. हा उपाय किमान 40 दिवस करायचा आहे. म्हणजे एकदाच घाला, 40 दिवस कंटिन्यू ठेवा. शनिवारी तीळ वापरणे शुभ तुम्हाला मानलं जातं. आता उपाय क्रमांक 4. हा उपाय मुलगा मुलगी यांच्या आईने करायचा आहे. विशेष संकल्प घेऊन हा उपाय फक्त आईनेच करायचा आहे. तर बघा, शुक्ल पक्षातील सोमवार, गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी हा तुम्हाला उपाय सुरू करायचा आहे. त्यासाठी लागणारे साहित्य सांगते. कोणतीही पांढरी मिठाई, गुलाबाची माळ, एक माळ पूर्ण गुलाबाची आणि एक थोडे शुद्ध जल तुम्हाला घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला काय करायचं आहे ते सांगते. घरातील देवघरात एक स्वच्छ आसनावर शांतपणे बसा. हातात पाणी घेऊन मनात संकल्प करा. मी माझ्या मुलगा मुलीचं जे नाव आहे ते नाव घ्या. लवकर आणि योग्य ठिकाणी लग्न व्हावे यासाठी हा मंत्र जप करत आहे. यानंतर गुलाबाची माळ शिव पार्वतीच्या फोटोवर अर्पण करा. तुमच्या घरात शिव पार्वतीचा फोटो असणे खूप गरजेचं आहे. माता पार्वतीला तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. हे माता पार्वती, माझ्या संतानाच्या लवकर विवाहासाठी कृपा आणि आशीर्वाद द्या. विवाहासाठी विशेष मंत्र इथे सांगत आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज एक माळ 108 वेळा करायची आहे. मंत्र याप्रमाणे स्क्रीनवर दाखवते आणि तुम्हाला बोलून सुद्धा सांगते. तर हा मंत्र तुम्ही लक्षात ठेवा. ओम हे गौरी शंकराधारंगी यथात्व शंकर प्रिया तथा मा कुरु कल्याणी कांत कांता सुरधल भाम. हा मंत्र विशेषतः चांगला जोडीदार, वर किंवा वधू मिळविण्यासाठी जपला जातो. मराठीत अर्थ सांगते तर हे गौरी शंकराची अर्धांगिनी, तू आहेस, जशी तू शंकराला प्रिय आहेस तसेच हे कल्याणी मला प्रिय आणि अत्यंत दुर्लभ असा उत्तम इष्टपती दे. हा मंत्र तुम्हाला कागदावर लिहून देवघरात ठेवायचा आहे आणि शांतपणे जप करायचा आहे. साधारणपणे 1 ते 2 महिन्यात विवाहाची जुळवाजुळव सुरू होते, असा हा अनेकांचा अनुभव आहे. तर हा नक्की तुम्ही करायचा आहे. हा मंत्र जप मुलगा मुलीने केला तरीही चालेल. आता अत्यंत महत्वाची सूचना इथे सांगते. जेव्हा तुमच्या संतानाचे लग्न नक्की होईल तेव्हा माता पार्वतीला नवस फेडणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी एक साडी घ्यायची आहे, 16 शृंगाराचे साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे, मिठाई आणि दक्षिणा तुम्हाला त्या साडीवरती ठेवायची आहे. हे सर्व कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगते की हा उपाय तुम्ही करायचे आहे. मला पूर्ण विश्वास आहे की हे उपाय जर श्रद्धा, विश्वास आणि सातत्याने तुम्ही जर केले तर नक्कीच सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळणार आहेत. जर काही तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ हा पुन्हा पहा आणि तो मंत्र व्यवस्थित कागदावरती लिहून घ्या. स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला मंत्र हा दाखवत आहे. तर बॉक्समध्ये काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ॲस्ट्रो Priyanka Kanade या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.